मंत्रालय येथे राज्याचे वनमंत्री Ganesh Naik यांच्या अध्यक्षतेखाली वन विभागाची एक आढावा बैठक संपन्न झाली. सदर बैठकीत मुख्य सचिव मिलिंद म्हैसकर यांच्यासह वन विभागाचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते. या आढावा बैठकीत Ganesh Naik यांनी वन विभागाच्या 100 दिवसांचा आराखडा पूर्ततेबाबत आढावा घेतला. अभयारण्य परिसरातून विस्थापित होणाऱ्या नागरिकांचं पुनर्वसन अधिक प्रभावी आणि मानवतावादी पद्धतीनं करण्यासाठी सुधारित धोरण आवश्यक आहे. त्या अनुषंगानं विस्थापित होणाऱ्या नागरिकांचं पुनर्वसन करण्यासंदर्भात कार्यवाही करण्यात यावी, असे निर्देश वनमंत्री Ganesh Naik यांनी दिले.
तसंच वनमंत्री Ganesh Naik यांनी अशाही सूचना दिल्या की वाघ बिबट्या गावात येताच नागरिकांना धोक्याची सूचना देण्यासाठी AI तंत्रज्ञानावर आधारित आभासी भिंत यंत्रणा उभारण्याची प्रक्रिया पूर्ण करण्यात यावी. बिबट्यांना जेरबंद करून ठेवण्यासाठी निवारा केंद्रांची क्षमता वाढवण्यात यावी. तसंच पीक नुकसान, पशुधन हानी प्रकरणात अर्ज सादर करण्यासाठी मोबाईल ॲप सुविधा तयार करावी. मानव वन्यजीव संघर्ष नियंत्रित करण्यासाठी समर्पित जलद बचाव दलाची स्थापना करण्यात यावी. पारंपरिक देवराईचं जतन करण्यासाठी कार्यप्रणाली तयार करावी, असे निर्देश देखील वनमंत्री Ganesh Naik यांनी दिले. राज्यातील वनांच्या कार्बन फायनान्स निर्मिती क्षमतेची मोजणी करण्याबाबतच्या प्रस्तावाला गती देण्यासंदर्भात सुद्धा यावेळी चर्चा करण्यात आली. यावेळी वनमंत्री Ganesh Naik यांनी Maharashtra तील विविध भागातून आलेल्या नागरिकांकडून वन विभागाशी संबंधित निवेदन देखील स्वीकारली.